विद्यार्थी मित्रांनो, आपले आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तुमची प्रतिक्रिया हीच आमची प्रेरणा असते. चला तर सुरू करूया आजची मालिका. सराव मालिका ही दोन विभागात आहेत, अ विभाग आणि ब विभाग. अ विभागामध्ये जे प्रश्न आहेत त्याला पर्याय नाही आणि ब विभागामध्ये जे प्रश्न आहेत त्याला दोन पर्याय आहे. अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिस्ट दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर सुरू करूया. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात कोणत्या शहरात झाली? पुणे. कोणत्या वृक्षाला तोडण्यासाठी व वाहतुकीसाठी वन खात्यामार्फत परवानगीची आवश्यकता नसते? बाभूळ. सर्वसाधारण एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के क्षेत्र वनाखाली असणे आवश्यक असते? 33%. वनामधील अन्न साखळीतील उच्चतम स्थानावरील प्राणी कोणता? वाघ. भारतात पहिली जनगणना केव्हा झाली? 1872. जागतिक वन दिन केव्हा साजरा केला जातो? 21 मार्च. 11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? 2007 ते 2012. भारतातील पहिले मयूर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र. कोणत्या महामार्गास राष्ट्रीय महामार्ग असे संबोधले जाते? राज्यांच्या राजधान्यांना जोडणारा रस्ता. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? वाघ. महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल कोणते? बोंडारा. वन महोत्सव ही योजना कोणत्या कालावधीत राबवली जाते? 15 जून ते 15 सप्टेंबर. कोणत्या वनस्पतीचा वापर सौंदर्य प्रसाधनासाठी केला जातो? कोरफड. वनासंबंधी कोणता कायदा सर्वप्रथम अस्तित्वात आला? वन्यजीव अधिनियम. कुटुंब नियोजन कार्यक्रम व्यापक स्वरूपात सुरू करणारा आशिया खंडातील देश कोणता आहे? श्रीलंका. वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी बहाल करण्यात आली तो सत्याग्रह कोणता होता? बारडोली सत्याग्रह. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? वड. जायकवाडी हे धरण कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर जिल्हा. 1 हेक्टर वनक्षेत्र बरोबर किती चौरस किलोमीटर होते? 10,000 चौरस किलोमीटर. महाराष्ट्र एक्सप्रेस कुठून कुठे धावते?
गोंदिया ते कोल्हापूर. 2019 पर्यंत भारतातील एकूण व्याघ्र प्रकल्पांची संख्या किती होती? 4. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या प्रसिद्ध काव्याचा रचनाकार कोण आहे? संत तुकाराम महाराज. वन्य प्राणी गणना कोणत्या महिन्यात केली जाते? एप्रिल ते मे. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? हरियाल. हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या पंचवार्षिक योजनेत झाली? चौथ्या पंचवार्षिक योजनेत. वनरक्षकाच्या आधिपत्याखालील क्षेत्रात काय म्हणतात? नियात क्षेत्र. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? शेकरू. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? मोर. कोणता कर केंद्र सरकार आकारत नाही? शेतसारा. सिस्मोमीटरने काय मोजतात? भूकंपाची तीव्रता. विद्यार्थी मित्रांनो, असे व्हिडिओ अजून पाहिजे असेल तर वरील या बटनावर क्लिक करा. ब विभाग स्मरण आकलन चाचणी. वनासंबंधी कोणता कायदा सर्वप्रथम अस्तित्वात आला? वन्यजीव अधिनियम, वन संवर्धन अधिनियम. उत्तर आहे वन्यजीव अधिनियम. कोणत्या महामार्गास राष्ट्रीय महामार्ग असे संबोधले जाते? राज्यांच्या राज्यांना राजधान्यांना जोडणारा रस्ता, देशातील सर्वाधिक लांबीचा रस्ता. उत्तर आहे राज्यांच्या राजधान्यांना जोडणारा रस्ता. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात कोणत्या शहरात झाली? कोल्हापूर, पुणे. उत्तर आहे पुणे. कोणत्या वृक्षाला तोडण्यासाठी व वाहतुकीसाठी वन खात्यामार्फत परवानगीची आवश्यकता नसते? आंबा, बाबूळ. उत्तर आहे बाबूळ. सर्वसाधारण एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के क्षेत्र वनाखाली असणे आवश्यक असते? 33%, 29%. उत्तर आहे 33%. वनामधील अन्न साखळीतील उच्चतम स्थानावरील प्राणी कोणता? सिंह, वाघ. उत्तर आहे वाघ. भारतात पहिली जनगणना केव्हा झाली? 1872, 1951. उत्तर आहे 1872. जागतिक वन दिन केव्हा साजरा केला जातो? 5 जून, 21 मार्च. उत्तर आहे 21 मार्च.
11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी 2007 ते 2012, 2009 ते 2014. उत्तर आहे 2007 ते 2012. भारतातील पहिले मयूर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तामिळनाडू, महाराष्ट्र. उत्तर आहे महाराष्ट्र. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? वाघ, हत्ती. उत्तर आहे वाघ. महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल कोणते? गुलाब, बोंडारा. उत्तर आहे बोंडारा. वन महोत्सव ही योजना कोणत्या कालावधीत राबवली जाते? 15 जून ते 15 सप्टेंबर, 15 जुलै ते 15 ऑक्टोबर. उत्तर आहे 15 जून ते 15 सप्टेंबर. कोणत्या वनस्पतीचा वापर सौंदर्य प्रसाधनासाठी केला जातो? कोरफड, डिकामाली. उत्तर आहे कोरफड. कुटुंब नियोजन कार्यक्रम व्यापक स्वरूपात सुरू करणारा आशिया खंडातील देश कोणता आहे? श्रीलंका, म्यानमार. उत्तर आहे श्रीलंका. वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी बहाल करण्यात आली. तो सत्याग्रह कोणता होता? बारडोली सत्याग्रह, नागपूर सत्याग्रह. उत्तर आहे बारडोली सत्याग्रह. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? वड, पिंपळ. उत्तर आहे वड. जायकवाडी हे धरण कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्यटन स्थळ, पक्षी अभयारण्य. उत्तर आहे पर्यटन स्थळ. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर, नाशिक. उत्तर आहे अहमदनगर. 1 हेक्टर वनक्षेत्र बरोबर किती चौरस किलोमीटर होते? 7500 चौरस किलोमीटर, 10,000 चौरस किलोमीटर. उत्तर आहे 10,000 चौरस किलोमीटर. महाराष्ट्र एक्सप्रेस कुठून कुठे धावते? गोंदिया, कोल्हापूर, नागपूर, कोल्हापूर. उत्तर आहे गोंदिया, कोल्हापूर. महाराष्ट्रातील एकूण व्याघ्र प्रकल्पांची संख्या किती आहे? 5, 4. उत्तर आहे 4. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या प्रसिद्ध काव्याचा रचनाकार कोण आहे? संत तुकाराम, संत कबीर. उत्तर आहे संत तुकाराम. वन्य प्राणी गणना कोणत्या महिन्यात केली जाते? एप्रिल, मे, सप्टेंबर, ऑक्टोबर. उत्तर आहे एप्रिल, मे. देशातील औद्योगिकदृष्ट्या सर्वात विकसित राज्य कोणते आहे? महाराष्ट्र, पश्चिम बंगाल.
महाराष्ट्र. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? मोर, हरियाल. उत्तर आहे हरियाल. हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या पंचवार्षिक योजनेत झाली? सहाव्या, चौथ्या. उत्तर आहे चौथ्या. वनरक्षकाचा आधिपत्याखालील क्षेत्रास काय म्हणतात? नियत क्षेत्र, विभागीय क्षेत्र. उत्तर आहे नियत क्षेत्र. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? वाघ, शेकरू. उत्तर आहे शेकरू. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? मोर, गिधाड. उत्तर आहे मोर. पुढीलपैकी कोणता कर केंद्र सरकार आकारत नाही? देणगी कर, शेतसारा कर. शेतसारा. सिस्मोमीटरने काय मोजतात? मातीची उंची, भूकंपाची तीव्रता. हे भूकंपाची तीव्रता. माणिक बंडोजी ब्रह्मभट हे कोणाचे मूळ नाव आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गजानन महाराज. उत्तर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. मालगुजारी या नावाने तलाव कोणत्या विभागात आहे? विदर्भातील, मराठवाड्यातील. उत्तर आहे विदर्भातील. मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? BG Kher, Yashwantrao Chavan. उत्तर आहे BG Kher. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपले धन्यवाद.